मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सामाजिक कार्यकर्ते तथा महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक नितीन जयस्वाल यांच्या घरी चोरी. सामाजिक कार्यकर्ते तथा महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक नितीन जयस्वाल हे गावी गेले असता त्यांच्या घरामध्ये धाडसी चोरी करण्यात आली असून या चोरीमध्ये चोरट्यांनी 5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली, तसेच डॉग स्क्वॉड आणून पाहणी केली. चोरट्यांनी दरवाजाचे लॉक तोडून आत प्रवेश करून कपाटातील 5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यावेळी पोलिसांसमवेत शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष GS नाना सावळे, सामाजिक कार्यकर्ते विलास नाना मौले, दगुशेठ पगारे, विजय जाधव, केशव निगळ, योगेश मालुंजकर यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली.
बूम मागे बूम माईक.
भाऊ, काय प्रकार घडला आपल्या घरामध्ये?
आम्ही मुलाकडे गावाला गेलो होतो पुण्याला. तिथून आज सकाळी आम्ही 11:15 वाजता जेव्हा आमच्या घरी आलो तर आमचं गेटचं जे लॉक लावलं ते तुटलेलं दिसलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर जो मुख्य दरवाजा आहे त्याला आम्ही मोठं लॉक लावले होतं. ते लॉक फक्त असं एक कडीला अडकून ठेवलं होतं. जेव्हा आम्ही त्याची चावी लावून हातात घ्यायचा प्रयत्न केला, ते लॉक आमच्या हातात आलं. तेव्हाच आम्हाला मनाशंकेची पाल चुकली. आणि जेव्हा आम्ही घरात आलो तर आमचं खालच्या हॉलचं कपाट वगैरे सगळे उघडे होते, परंतु मुख्य जे आमचं बेडरूममध्ये जे लोखंडी कपाट होतं त्याच्यामध्ये आमचे काही दागिने किंवा रोख रक्कम होती ते सर्व बॉक्स अस्तव्यस्त पडलेले दागिन्यांचे व त्याच्यामध्ये दागिने दिसत नाही सध्या आणि आमची रोख रक्कम पण त्याच्यामध्ये दिसत नाही. पोलीस अधिकारी येऊन गेले, चौकशी करून फोटो काढून घेऊन गेलेले. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आता फिंगरप्रिंटवाले आणि डॉग स्पॉटवाले येत आहेत, आम्ही त्यांची वाट बघतोय आणि त्यांच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे.
किती सरासरी रक्कम होती?
रक्कम तर आमची जास्त नव्हती, 20,000 रुपये रोख होते, परंतु दागिने आमचे सर्व जे काही होते ते कपाटच होते आमचे दागिने.
कुठं होते तुम्ही म्हणजे?
आम्ही आमच्या मुलाकडे पुण्याला गेलो होतो.
किती लाखाचे दागिने होते?
साधारणतः सर्व जर केलं तर एक 7 लाखापर्यंतचा आमचा ऐवज गेलेला असं आम्ही प्रथमदर्शनी आम्ही असं आमच्या निदर्शन येत आहे, परंतु जेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघू तेव्हा आणखी आकडा समोर येईलच आपल्या.
अतिशय भयानक प्रकार आमच्या जयस्वाल परिवारासोबत आज इथं घडला आहे. चांगली वस्ती आहे, सर्व सुशिक्षित लोक इथं राहतात आणि शेजारी शेजारी घरं असून देखील आमचे जयस्वाल परिवार मुलाला भेटण्याकरता पुण्याला गेले असता चोरट्यांनी ती संधीचा फायदा घेऊन त्यांच्या घरात दरोडा टाकला आणि त्यांच्या कष्टाने कमवलेली पै पै असो किंवा सोनं असो हे आज इथनं गेलं आहे. त्याचप्रमाणे खूप भयानक गोष्ट अशी आहे की इथं एवढे चांगले वस्ती असताना चोरांची एवढी हिंमत होते कशी? कुठेतरी प्रशासनाने पण जागं झालं पाहिजे, गस्त वाढवली पाहिजे. आमची एवढी मागणी आहे की चौका चौकात निदान आमदारांच्या माध्यमातून असो किंवा नगरसेवकांच्या माध्यमातून असो किंवा महापालिकांनी CCTV कॅमेऱ्याची नियोजन करणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक बंगला जो आहे इथे ते त्यांच्या त्यांच्या पुरते ते CCTV बसवत आहे. पण आता इथं प्रॉब्लेम तोच झाला की CCTV नसल्यामुळे तर काहीच माग निघत नाही आहे. चोर कुठे गेले असतील, कोण होतं, काय होतं. कसं आहे, थंडीचे दिवस आलेले आहे, लोक गार झोपेत असतात, पहाटेच्या सुमारा असं होतं आणि इथे पोलिसांची गस्त खूप गरजेची आहे. तर मला एवढीच विनंती आहे, पोलिसांनी थोडी गस्त इथं वाढवावी. ॲक्च्युली आमच्या एरियात तर गस्त नाहीच आहे, पण मग तरी त्यांनी सुरुवात करावी की जेणेकरून इथं असं व्हायला नको. कारण 3-4 घटना आमच्या संदीपनगर एरियात झालेल्या आहे. मागे आमचे सुदाम चौधरी डॉक्टर यांच्या इथं असंच दरोडा पडलेला होता. त्याचप्रमाणे नागरगोजे साहेबांच्या इथल्या बंगल्याचे ही पण एक ताजी घटना आहे. त्याच्यानंतर आमचे अविनाश महाले म्हणून आहे राज्य कर्मचारीमध्ये, त्यांच्या इथं पण अशीच घटना गेली. चोरट्यांचं खूप प्रमाण वाढलं आहे, त्यांची डेअरिंग खूप वाढली. आमचं महालक्ष्मी माता मंदिर आहे इथं, तिथं तर CCTV वगैरे कॅमेरे सर्व असताना, सर्व लोक आजूबाजूला राहत असताना तिथं चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचप्रमाणे निळकंठेश्वर मंदिराच्या इथली दानपेटी, त्याच्यात 1.5-2 लाख रुपयाचे रोख रक्कम ती इथनं गेलेली आहे. म्हणजे हे सर्व बघतात पोलिसांची गस्त खूप गरजेची आहे. मी खूप मनापासनं पोलिसांना सांगतो, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून या हेतूने पण सांगतो की इथं गस्त वाढवा. चोरांवर धाक राहिला नाही, तो धाक वाढला गेला पाहिजे. काहीतरी चांगलं त्यांना शिक्षा झाली ना तर हे सुधारतील चोर तरी. कारण कसं आहे, इथं आता नागरिकांना भीती वाटायला लागली. ठीक आहे, आज सोनं नाणं माणूस कमवून घेऊ शकतो, पण एखाद्याचा जीव गेला तर काय करणार आहे? कारण चोरांना कुठलीच माणुसकी नसते, काहीच नसतं. लेकी बाया घरी असतात, कधी काही होऊ शकतं. तर माझी एवढीच विनंती आहे की इथं महापालिका असो किंवा इथलं जे चांगले समाजसेवक आहेत त्यांनी काहीतरी लक्ष घालावं, CCTV camera चौका चौकात बसवावी आणि पोलिसांनी गस्त वाढवावी हे सांगतो.
काही कार्यक्रमाला बाहेर गेलो असताना मला अचानक आमच्या शेजारचे मालुंजकर यांचा फोन आला.
फोन आला तर आमच्या शेजारीच, म्हणजे आमच्या भिंतीला भिंतच जयस्वाल आणि आम्ही पगारे कुटुंब हे शेजारीच राहतो. मला आश्चर्याचा धक्का बसल्याने सांगितलं की त्यांच्या घरी चोरी झाली. म्हणजे आम्ही दररोज एक दोन दिवस झालं का कुलूप बघायचो, 10 10 10:30ला सकाळी अजून आले नाही, कधी येत आहे, ही सगळी दररोज आमचे असताना काल सकाळी आम्ही बघितलं कुलूप चांगलं होतं, पण रात्री चोरी झाली असा अंदाज आहे. तर माझं असं प्रशासनाला विनंती आहे की आपल्या स्थानिकांना पण की गस्त वाढवावेत. चोरांचा धाक राहिल्या धाक चोराच्या धाकामुळे ना लोक सध्या बाहेर तर पडत नाहीच आहे, पण शासनाने त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कसं आहे, गोरगरीब कष्ट करून कमवतं आणि एका रात्रीत जर सगळं सुपडं साफ होतं तर जिंदगीचा धोका म्हणजे धक्काच बसतो माणसाला. तर ह्या गोष्टीचं नियोजन आपल्या शासनाने आणि पोलीस स्टेशनने थोडीशी दहशत निर्माण करावी अशी आमची सगळ्यांची आमच्या नागरिकांतर्फे विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.